काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, द्विजवर्यांनी स्वस्ती पुण्यः वाचनापासून प्रतिष्ठापनेच्या कार्यास प्रारंभ केला. तत्पूर्वी कराव्या लागणाऱ्या जलाधिवास, शय्याधिवास आदी सकल क्रिया विधिपूर्वक यथासांग पार पडल्या. श्री शके 1817 मन्मथनाम संवत्सराच्या चैत्र महिन्याच्या कृष्ण द्वितीया या दिवशी गुरुवारी शुभ मुहूर्तावर श्री समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या अमृतहस्ताने श्री सीता, श्रीराम, श्री लक्ष्मण व श्री मारुती या मूर्तींची प्रतिष्ठापना मोठ्या थाटाने पार पडली. विद्वान पंडितांच्या वेदघोषाने, जनता जनार्दनाच्या जयजयकाराने, शहनाई, भेरी, वाजंत्री, ढोल चौघडा वगैरे सारख्या मंगलवाद्यांच्या निनादाने व मधून मधून होणाऱ्या शिंगाड्याच्या ललकाऱ्यांनी दशदिशा दुमदुमून राहिल्या. अंत्यजापासून सर्व जातीच्या लोकांना यथेच्छ अन्नदानाने तृप्त केले. ब्रह्मानंद गुरु बारीक नजरेने हेरून केव्हाही कसलीही अडचण भासू नये अशी तयारी जातीने लक्ष घालून करवीत असत. दंतधावनास राखुंडी, स्नानास तेल, ऊन पाणी, शिकेकाईपासूनची त्यांनी तयारी ठेवली होती व असे करून केवळ कौपीनधारण करणारे लोकदेखील राजे महाराजे यांच्या हातून होणार नाही असे कार्य लीलामात्रे करतात हे जगाच्या निदर्शनास ब्रह्मानंद गुरूंनी आणून दिले. श्री ब्रह्मानंद गुरूंनी समारंभाची केलेली कडेकोट व्यवस्था व काम करण्याची व करवून घेण्याची शिस्त वाखाणण्यासारखी होती. श्रीमन महाराजसुद्धा संतोष पावले व त्यांनी आपल्या प्रिय शिष्याचे मनःपूर्वक कौतुकही केले व ब्रह्मानंदांच्या म्हणण्याप्रमाणे वागलात तर तुम्ही पण त्यांच्याप्रमाणे श्री रामरायाच्या कृपेला पात्र व्हाल असे सर्व लोकांना त्यांनी आवर्जून सांगितले. श्रीमन महाराजांचे निरूपण दररोज होत असे. त्यावेळचे त्यांचे सुसंवाद रूप व मनाची पकड घेणारे उद्बोधक निरूपण ऐकून सर्व लोक आनंदसागरात बुडून जात असत. अशा तऱ्हेने रामनामाचा बोध करून सर्वांना त्यांनी सन्मार्गपथावर नेऊन सोडले.
या अल्पावधीत असंख्य लोकांनी श्रीमन महाराजांकडून अनुग्रह घेतला. संसार हा एक भवरोगच आहे. रोग म्हटला की दुःख आलेच. दुःखाचे निवारण करण्याचा आटोकाट प्रयत्न करणे हा माणसाचा स्वभावधर्म आहे. त्यासाठी दुसऱ्याची म्हणजेच वैद्याची मदत घ्यावीच लागते. पण भवरोगाच्या निवारणार्थ साध्या वैद्याने भागत नाही तर त्याला जबरदस्त मांत्रिकच लागतात. श्रीमन महाराज हे जबर व कुशल मांत्रिक होते. त्यामुळे प्रपंचातील अडीअडचणींच्या निवारणार्थ लोकांच्या झुंडीच्या झुंडी तेथे जमत असत. पण श्रीमन महाराज मात्र कुशलतेने त्या कटकटीतून मुक्त होण्याचा उपाय सांगून त्यांना श्रीरामभजनी लावीत असत. ही झाली सामान्य जनांची गोष्ट. मोठमोठ्या पंडितांच्या शंकाचे समाधान तर ते प्रापंचिक व्यवहारातील दाखले देऊन करीत असत. एकदा सायंकाळचे निरूपण चालले असताना काही पंडितांनी मरणसमयी मानवाला श्रीरामनामाचे स्मरण कसे होणार? कारण मानव त्यावेळी त्रिदोषप्रकोपाने अत्यंत व्यथित होतो व परिणामी त्याचा स्मृतिभ्रंश होतो. मग अशा कठीण प्रसंगी नामस्मरणाची आठवण कशी होणार? असा प्रश्न केला. श्रीमन महाराजांनी नुसते मंदस्मित केले व पंडितांना उद्देशून ते म्हणाले, तुमचा प्रश्न योग्य आहे. आता असे पहा, गर्भवती स्त्री नवमास पूर्ण झाल्यानंतर प्रसवकाली अपार अशा प्रसववेदना अनुभवीत असताना देखील भावी शिशूचे गोजिरे मुख कसे व केव्हा पाहावयास मिळते याची जागृती त्या स्त्रीच्या मनात जशी घर करून असते, त्याचप्रमाणे अतिदुःखदायक अशा मरणसमयी देखील नामात निष्ठा असलेल्यांना नामस्मरणाची जागृती कायम वास करून असते. अशा तऱ्हेने प्रश्नाची उकल करून त्यांनी सर्वांचे समाधान केले. असो. साधकहो, बेलधडीस श्री राममंदिराची स्थापना तर झाली, पण नुसती स्थापना केली म्हणजे भागत नाही. त्यामुळे परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी श्री रामरायाच्या पूजेची नित्यनेमाने करावयाची उपासना क्रमपद्धती घालून दिली. ती क्रमपद्धती कशी आहे हे आपण पुढील भागात बघणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.